जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिका वाहनचालक कर्मचाऱ्यांच्या मार्फत भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सजवलेल्या गाडीसह प्रभात फेरीने अनोखी मानवंदना. अमृतमहोत्सवी अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय संवैधानिक विचारांचा वारसा जपणारे आयुक्त माननीय शुभमजी गुप्ता साहेब व इतर प्रशासकीय अधिकारी यांच्या जबाबदी जबाब जबाबदारीपूर्ण नेतृत्वाखाली सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील हातगाडी, घंटागाडी, ट्रॅक्टर, ट्रक, जेसीबी, बुलडोझर, अग्निशमन गाडीवरील कर्मचाऱ्यांची सजवलेल्या गाडीसह भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सांगली येथील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम ते विश्रामबाग चौकापर्यंत प्रभात फेरीने अनोखी मानवंदना देण्यात आली. शेवटी शुभमजी गुप्ता यांनी भारतीय भारतीय स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा व संदेश देऊन या प्रभात रॅलीची सांगता केली.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.